नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलवरती. या वर्षावासच्या सिरीजमध्ये आपण खूप साऱ्या सुत्तांचा अभ्यास करत आहोत. काल आपण एक सुत्त बघितलं, मेत्ता सुत्त, करणीय मेत्ता सुत्त, हेच दोन त्याचे नावं आहेत. याच्यामध्ये आपण मेत्ता कशी करतात हे एक थोडक्यात बघितलं. ठीक आहे, ते एक सुत्त आहे परित्राणामध्ये, आपण ते बऱ्याचदा ऐकलं असेल. ठीक आहे, कशा प्रकारे मेत्ता सुरू होते, कशा प्रकारे केली पाहिजे, ओधिसो अनोधिसो वगैरे. नंतर मेत्ता सगळ्या बाजूने, वर खाली तिरकी आडवी सगळ्या बाजूने कशी मेत्ता केली पाहिजे, प्राण्यांपासून तर देवता लोकांपर्यंत. जशी एक आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, आपल्या मुलाला जीव द्यायला सुद्धा तयार आहे मुलासाठी, तसंच आपण मेत्ता दिली पाहिजे असं त्या सुत्तामध्ये आहे. त्याचबरोबर ती मेत्ता आपल्याला निब्बाणापर्यंत कशी घेऊन जाते, ब्रह्मलोकांपर्यंत कशी घेऊन जाते, आपण त्या सुत्तामध्ये बघितलं. आज त्या सुत्ताचाच एक पुढचा भाग समजा, किंवा बुद्धांनी सांगितलंय की मेत्ता केल्याने काय फायदे होतात, किती प्रकारचे फायदे होतात आणि कसे कसे फायदे होतात. का ते फायदे तुम्हाला मला होऊ शकतात? हो, होऊ शकतात. ठीक आहे, आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. मेत्ता ही फक्त मनातल्या मनात बोलून नाही होत, तर मेत्ता हा एक ब्रह्मविहारामधला चार प्रकारचे ब्रह्मविहार आहेत, त्याच्यापैकी एक भाग आहे मेत्ता. मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा. ठीक आहे, हे चार ब्रह्मविहार आहे. याच्यामधलं पहिलं आहे मेत्ता, जे आपण विशुद्ध मग्गामध्ये याचं खूप चांगल्या प्रकारे वर्णन आहे. कशा प्रकारे मेत्ता केली जाते, कोण कोण मेत्ताचा अधिष्ठान घेऊ शकतं, कमठाण घेऊ शकतं, कशा प्रकारे मेत्ता डेव्हलप होते, कशा प्रकारे मेत्ता दिली पाहिजे आणि मग त्याचे फायदे कसे, मग मेत्ता दिल्याने एखाद्या व्यक्ती जन्मानंतर कुठे उत्पन्न होऊ शकतो, वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, विशुद्धी मग्गामध्ये असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप डिटेलमध्ये असं वर्णन दिलं आहे. जेव्हा आपण विशुद्धी मग्ग शिकूया तेव्हा आपण याच्यावरती चर्चा करू अजून डिटेलमध्ये. आता सध्याला या व्हिडिओमध्ये आपण बघूया की मेत्ता केल्याने किती फायदे होतात आणि जेव्हा तुम्ही हे फायदे बघाल, तुम्ही रोज मेत्ता द्यायला सुरू कराल, जी आपण रोज दिली पाहिजे आपल्या कल्याणासाठी, इतरांच्या कल्याणासाठी, आपल्या सेफ्टीसाठी, इतरांच्या सेफ्टीसाठी. ठीक आहे, सगळ्यात पहिले मी कालच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं की पुण्यानुमोदन आणि मेत्ता याला वेगळं वेगळं बघायचं आहे. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, पुण्यानुमोदन आपण नेहमी करू शकतो, चालता बोलता करू शकतो, ते पुण्य वितरण आहे एका प्रकारचं. ठीक आहे, पण मेत्ता हे एका प्रकारचं ध्यान आहे. ठीक आहे, हो, आपण बोलतो तोंडाने, चला तुम्हाला मेत्ता, खूप सारी मेत्ता, हॅपी बर्थडे, खूप सारी मेत्ता वगैरे वगैरे वगैरे, पण मेत्ता हे एका प्रकारचं ध्यान आहे, कमठाण आहे, जे खूप चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. ठीक आहे, मग आपण करणीय मेत्ता सुत्तामध्ये बघितलं की अशा प्रकारे मेत्ता देतात. विशुद्धिमग्गामध्ये अजून बघूया, बरोबर. आणि मेत्ता ही ध्यानानंतर दिली पाहिजे. ही उपोसथ कम्म समजा आपण आज केलं, आज माझा उपोसथ आहे, तर उपोसथ फक्त खाण्याचं नाहीये की बाबा आज संध्याकाळी जेवायचं नाहीये म्हणून आज 12च्या आधी जेवायचं आहे, 12च्या आधीच जेवायचं आहे, 5-10 मिनिटं पण मागे पुढे झालेलं चालत नाही. याला आपल्याला कर्मकांड बनवायचं नाहीये, हे आपण लक्षात ठेवा. एका चौकटीतून, एका कर्मकांडातून आपण दुसऱ्या कर्मकांडामध्ये आलो असं नाही करायचंय. उपोसथ काय, वर्षावास काय, याला खूप चांगल्या प्रकारे समजण्याचा प्रयत्न करायचा, जे मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे. काय खायचं काय नाही खायचं, वाटलंच त्याच्यावरती आपण अजून एक व्हिडिओ आणू, कशा प्रकारे आपण उपोसथ केला पाहिजे. तुमचे उपोसथावरती काही प्रश्न आहेत का जे तुम्हाला रोज पडतात, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण याच्यावरती अजून एक व्हिडिओ आणू आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. उपोसथ केल्यानंतर जे काही आपण पुण्य कमवतोय ते वितरण तर करतोय, आणि त्या कुशल चित्ताने जे काही आपण आज कुशल कर्म करून जे आपलं चित्त शुद्ध झालेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला मेत्ता करायची. ठीक आहे, ते मेत्ता आपण करू जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता मेत्तेचे आपण फायदे बघूया. ठीक आहे, सुरू करूया हे सुत्त. मेत्ताय एकादश अनिसंसा, मैत्री करण्याचे 11 प्रकारचे फायदे आहेत. आता नुकताच या महिन्याच्या सुरुवातीला फ्रेंडशिप डे गेला, तर फ्रेंडशिप डे ला खूप सारे मेत्ता करण्याचे फायदे असे व्हॉट्सअपला खूप सारे तुम्हाला मेसेजेस आले असतील, प्रत्येक ग्रुपमध्ये येत होते. ही फ्रेंडशिप वेगळी आहे, मित्र मित्र असणं, मित्र मैत्रिणी असणं, ही फ्रेंडशिप वेगळी आहे. ठीक आहे, पण ही जी मेत्ता आहे ना, हे ध्यान आहे. ठीक आहे, तुमची माझी मैत्री असेल, तुम्ही माझे मित्र आहात वगैरे वगैरे, तर ही ती मैत्री नाही आहे, हे एका प्रकारचं ध्यान आहे. ठीक आहे, विशुद्धिमग्ग ह्या ग्रंथामध्ये आपण जेव्हा बघू तेव्हा आपण खूप डिटेलमध्ये बघू, खूप प्रत्येक शब्दाला फोडून फोडून बघू, त्याचा अर्थ बघू. पण इथे सध्या फक्त 11 प्रकारचे आपण फायदे बघूया. ठीक आहे, सुरू करूया. मग मेत्ताय भिक्कवे चेतो विमुक्तिया आसेविताय भाविकताय बहुलीकताय यानिकताय वथुकताय अनुउट्ठिताय परिचिताय सुसंग आराध्याय एकादश अनिसंसा पटिखंका. बघा, खूप हेवी हेवी शब्द आहे, खूप मोठे मोठे शब्द आहेत. आणि खूपच प्रामाणिकपणे मी सांगू इच्छितो की या ठिकाणी फक्त आपण या शब्दांचा अनुवाद करू शकतो, ट्रान्सलेशन करू शकतो. आपण जेव्हा त्या लेवलवरती जाऊ तेव्हाच या शब्दांचा खरा अर्थ समजू शकतो, एवढं मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू शकतो. ठीक आहे, आपण प्रयत्न करूया. चेतो विमुक्तिया, चेतो चित्त विमुक्त झालंय कशापासून? जेच राग मोह द्वेष आहे, मेत्ता करून, मेत्ता करायला राग मोह द्वेष हे आधीच दूर झालेले पाहिजे, नाहीतर आपण मेत्ता नाही देऊ शकत. ठीक आहे, अप्रिय व्यक्तीला अजिबात मेत्ता देऊ शकत नाही. ठीक आहे, सुरुवातीलाच म्हणजे त्याला सगळ्यात शेवटी ठेवायचं. जो व्यक्ती आपल्याला आवडतो, ओके, आपला कोणी प्रेमी असेल, बायको असेल, नवरा असेल, खूपच आवडता व्यक्ती असेल, त्याला सुद्धा पहिल्याच वेळेस मेत्ता नाही द्यायची, ती नंतर द्यायची असते.
आधी आपल्या गुरुजनांना, आपल्या शिक्षकांना, आपल्या आई वडिलांना तिकडनं सुरू करायची असते. पण सगळ्यात आधी कोणाला मेत्ता द्यायची? स्वतःला. हो, माझा मंगल हो, माझा कल्याण, मेरा मंगल हो, बरोबर, माझा मंगल हो, माझा कल्याण हो, मे दुःख मुक्ती हो, वगैरे वगैरे, अशी स्वतःपासून मेत्ता सुरू होते. मग नाते, मग आपले आई वडील, मग गुरुजन, मग नातेवाईक, मग मित्र, म्हणजे खूपच आवडतात ते वगैरे वगैरे वगैरे, मग शेवटी जे नाही आवडत मग त्यांना. अशी हे एक पूर्ण चेन आहे, अशी एक पूर्ण साखळी आहे जे आपण बघूया. मग चेतो विमुक्तिया, चित्ताला शुद्ध करून समजा सोप्या भाषेत. आसेविताय, कशाला आसेवन करणे आपल्याला, ठीक आहे, असोसिएट करायचंय काय मेत्ताला. जेव्हा चित्तामध्ये मेत्ता आपण उत्पन्न केल्यानंतर त्याला आपण वाढवतोय समजा, आता आसेविताय. मग भाविकताय, आता भाविकताय बहुलिकतायचा अर्थ थोडा सारखा सारखाच आहे. भाविकताय भावना करण्यात आहे, त्याला कल्टिवेट करणे. जसं आपण शेतीची पेरणी करतो, नांगरणी करतो, बरोबर, त्याला कल्टिवेट करतो, तसं त्याला भाविकताय. बहुलिकताय, पिकं मोठं मोठं होतात, बरोबर, बहुलिकताय, त्याला मोठं मोठं करायचंय, त्याला मल्टिप्लाय करायचंय असं. यानिकताय, योनिसो मनसिकार, योनिसो म्हणजे यानिकताय, खूप सरळ प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे, स्ट्रेटली, एकदम खूप चांगल्या प्रकारे सरळ पद्धतीने मेत्ता करायची. वत्थुकताय, एखाद्या गोष्टीला पूर्ण 360 डिग्रीमधून पूर्ण त्याच्या आरपार जाऊन आपण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, असं वत्थुकताय. अन उठ्ठिताय, बघा मी शब्द फोडलाय, अन उठ्ठिताय, अन म्हणजे नाही, उठ्ठिताय, उठ्ठिताय म्हणजे तिकडनं चित्त उठून घेतलं किंवा तिथं आता मेत्ता नाहीये किंवा मेत्ता उठली असं नाही. अन उठ्ठिताय कंटिन्युअस आहे, सतत आहे, ठीक आहे. अन उठ्ठिताय. परिचिताय, परी, परी म्हणजे काय, पूर्णपणे, परिशुद्धपणे, परिचिताय, हे चित्त आता मैत्रीमध्ये पूर्ण समाविष्ट झालेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे हा मेत्ता करत आहे. सुसंग आराध्याय, आपण म्हणतो आराध्य वीर्यं, वीर्य, तो वीर्य गाजवतोय, आराध्य वीर्य, कुशल कर्म करतोय, आराध्य वीर्यं, आराध्य, खूप चांगल्या प्रकारे एकदम निष्ठावान पद्धतीने तो आता मेत्ता करतोय. आणि एकादश अनिसंसा पटिखंका, अशा प्रकारे तुम्ही 11 प्रकारचे फायदे मेत्तेचे ओळखले पाहिजे असं बुद्ध सांगतात. ठीक आहे, परत एकदा प्रामाणिकपणे आपण फक्त यांचा अनुवाद करतोय. या शब्दांचा अर्थ आपल्याला तेव्हाच समजेल जेव्हा आपण त्या लेवलपर्यंत, त्या लेवलचं ध्यान करू, तसं बुद्धांनी सांगितलंय. मग पहिलं आहे सुखं सुपती, सुखाने झोपतो. खूप लोकांना चांगली झोप लागत नाही, खूप लोकांना झोपच लागत नाही, ठीक आहे, अर्धवट झोप लागते, झोप झाली, झोप लागली परत उठले, झोप लागली परत उठले, वगैरे वगैरे. सुखं सुपती, खूप चांगल्या प्रकारे झोप लागते सगळ्यात पहिलं, ठीक आहे, जेव्हा तुम्ही चांगल्या चित्ताने मेत्ता देता तेव्हा. सुखं पटिभुज्जती, सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटतं, सुखच म्हणजे खूपच चांगल्या प्रकारे तुम्ही उठतात. अशा प्रकारे उठतात की तुमची झोप पूर्णपणे झालेली आहे, अर्धवट झोप नाहीये, थकवा नाहीये, ठीक आहे, निरुत्साह नाहीये, फ्रेश वाटतं, उत्साही अशी एक तुम्हाला जाग येते. सुखं पटिबुच्छती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, न पापकं सुपिनं पश्यती, वाईट स्वप्न पडत नाही, पापी स्वप्न पडत नाही. साहजिक आहे, जेव्हा चित्त शुद्ध करून आपण चांगल्या प्रकारे मेत्ता देतो तेव्हा वाईट स्वप्न सुद्धा पडणार नाहीत. बघा, हे पहिले तीन फायदे आहेत. सुखं सुपती, सुखं पटिबुज्झती, न पापकं सुपिनं पश्यती. ठीक आहे. आता जेव्हा आपण इतक्या चांगल्या चित्ताने कुशल कर्म करून मेत्ता देतो तर धार्मिक लोकांचं अजून एक असं लक्षण आहे की ते मृदू होत जातात आणि त्यांची आभा आहे ना प्रकाशित होत जाते. जे आपला ओरा आहे ते चार चौघामध्ये आहे ना उठून दिसायला लागतात आपोआप. जेव्हा तुमचं पुण्य बळ वाढतं, जेव्हा तुम्ही कुशल कर्म करत असतात, तुमची आभा ही इतरांपेक्षा वेगळी होत जाते. हा व्यक्ती धार्मिक आहे असं दिसायला लागतं. तुमच्या बोलण्याला, चालण्याला असं लोक मानपान देतात, ते ऑटोमॅटिकली होत जातं. धम्म असं काम करत जातो. जर चांगल्या हेतूने आपण अशा प्रकारे धम्माचं पालन करत आहात तर ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होत जातात. धम्म तुमची रक्षा करत जातो, धम्म तुम्हाला बळ देत जातो असं म्हणतात. पण जेव्हा असा व्यक्ती धार्मिक असतो, शील समाधी पय्याचा अभ्यास करतो, मेत्ता देतो, तेव्हा काय होतं, मनुष्यानंग पिया होती, मनुष्यानंग पियो होती, तो मनुष्यांचा प्रिय होतो. बरोबर, साहजिक आहे. जर तो मैत्री चित्तवाला असेल त्याच्या बोलण्यातनं वागण्यातनं मैत्रीच दिसेल, मग का नाही तो लोकांना आवडेल. पुढे अमनुष्यानंग पियो होती, अमनुष्य, मनुष्य सोडून जितके पण व्यक्ती आहेत, जितके पण सत्व आहेत, त्यांचा सगळ्यांचा प्रिय होतो. मग याच्यामध्ये मांजर आली, कुत्रा आला, सगळ्या प्रकारचे प्राणी आलेत, अमनुष्य आलेत, पिसाच आलेत, देवता आलेत, हे सगळे प्रकारचे लोक आलेत. ह्या सगळ्यांना पण तो प्रिय होतो. का होतो? कारण की तो ध्यान करत असताना, तो मैत्री करत असताना, मेत्ता करत असताना तो या सगळ्यांची आठवण करतोय, तो त्यांना पुण्य पाठवतोय, तो त्यांच्याबद्दल मैत्री करतोय आणि ती त्या लोकांपर्यंत सुद्धा पोहोचते. म्हणून अमनुष्यानंग प्रिय होते. इतर सगळे अमनुष्य लोक त्याला प्रिय होतात. ठीक आहे, एका प्रकारे त्याची रक्षा करतात. आणि म्हणून पुढे आलेलं आहे देवता रक्षंती. खूप सारे धम्मपद अट्टकथा आहेत, जातक अट्टकथा आहेत, ज्या ठिकाणी सुत्त आहेत तिथे आपल्याला दिसेल कशा प्रकारे देवता रक्षा करतात. ठीक आहे, देवता धावून येतात तुमच्या मदतीला. एक खूपच छान जातक अट्टकथा आहेत, जेव्हा बोधिसत्व आपले पारामी पूर्ण करत असतात, कसे देवता धावून येतात माहिती आहे, पारामी पूर्ण करायला, मदत करायला. असे खूप छान छान स्टोरीज आहे, आपण बघूया. देवता रक्षण करतात. बघा, आपल्यापैकी खूप लोकांचा अनुभव असेल किंवा इतरांचा असेल, ते म्हणतात अरे मी थोडक्यात वाचलो, अरे बरं झालं हे काम झालं, अरे बरं झालं मी यातून वाचलो, अरे बरं झालं, खूप मोठे काही संकट येऊ शकलं असतं पण ते थोडक्यात मी वाचलो, थोडक्यात ते काम झालं, वगैरे वगैरे.
खूप मोठी हानी होऊ शकली असते पण त्यातून मी वाचलो. हे काय आहे? हे तुमचं कर्मफळ आहे की जे खूप मोठं संकट येणारं ते थोडक्यातच तुम्ही त्यातून वाचले, किंवा त्या संकटाची इंटेन्सिटी खूप कमी झाली, जितकं मोठं वाईट व्हायला पाहिजे होतं तेवढं नाही झालं, वगैरे वगैरे. तर हे काय, हे तुमचं कर्मफळ आहे. आणि ह्या कर्माच्या प्रतापाने, ह्या कुशल चित्ताच्या कुशल कर्माच्या प्रतापाने देवता तुमची रक्षा करतात. याचे खूप सारे उदाहरणं आहेत, आपण बघूया पुढे. ठीक आहे. आता खूपच महत्वाचं आहे हे बघा, हे खूप लोकांना पटणार नाही पण हे आहे. कसं? नस अग्गिंग वा विसंग वा सत्थंग वा कमती. जो व्यक्ती मेत्ता देतो, मेत्ता करतो चांगल्या पद्धतीने, त्याच्यावर आगेचा काही परिणाम होत नाही, विषाचा काही परिणाम होत नाही आणि एखाद्या शस्त्राचा सुद्धा परिणाम होत नाही. जर त्या मेत्ता करणाऱ्या व्यक्तीला कोणीतरी काहीतरी षडयंत्र करून त्याला विष द्यायचा सुद्धा प्रयत्न केला, ठीक आहे, तर त्या व्यक्तीवरती त्या विषाचा परिणाम होत नाही असं म्हणतात. सत्थंग, एखादं हत्याराने कोणी त्याला मारायला जरी आला तरी त्याची अशा प्रकारे रक्षा होईल, देवता त्याची अशी रक्षा करतील की तो त्यातून वाचून सुटेल. हा, कर्मामध्ये असेल तर होऊ शकतं. मागच्या खूप साऱ्या जन्मांमध्ये एखादं अकुशल कर्म केलं असेल तर त्याचा विपाक तर येईलच. ठीक आहे. महामोग्गलान सुद्धा त्यांच्या कर्मातून नाही सुटले. ठीक आहे. प्रत्येक जण आपल्या कर्मविपाकामध्ये अडकलेला आहे. कुशल चित्ताचं जितकं पुण्यफळ आहे तेवढंच अकुशल कर्माचं, अकुशल चित्ताचं सुद्धा आहे. आगीचा त्याच्यावरती काही परिणाम होत नाही, वेगळे वेगळे. ठीक आहे. अशा प्रकारे हे सातवं होतं मेत्ता करण्याचे फायदे. आता तुवटंग चित्तंग समाधीयती, साहजिक आहे, एकदम लवकर तुमचं चित्त समाधीला लागतं. समाधी काय? समाधी समथ VIPASSANA, समाधी समथ कम्मठान जेव्हा तुम्ही घेतात, आनापान असो, इतर काही असो, मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा असो, चित्तंग लगेच एकाग्र होतो. आता आपण आनापान करतो, अरे बापरे, एक तास बसलो, एक मिनिटं सुद्धा चित्त नाकावर नसतं, ठिकाणावर नसतं, किती कठीण आहे ना, बरोबर. पण एखाद्या लेवलवरती आपण पोहोचलो, चांगल्या प्रकारे मेत्ता करतोय, तर चित्त लगेच समाहित होतो, लगेच समाधीमध्ये लागतं असं म्हणतात. ठीक आहे. मुखवर्णो विपसिदती, मेत्ता करणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावरती एक वर्ण असतं. मुखवर्णो विपसिदती, विपसिदती, त्याचा चेहरा चमकायला लागतो. मी आधीच म्हटलं, त्याची आभा होत जाते, त्याचा ओरा असा होत जातो, तो लोकांना अट्रॅक्ट करायला लागतो, सुंदर दिसतो आणि त्याचबरोबर त्याचा चेहरा चमकू लागतो. असा नाही की खूप गोरा होतो, नाही, कांती सावळी जरी असली तरी ती चमकते. ओके, चेहऱ्यावरती एक तेज असतं, असा एक प्रकाश, असा एक तेज लोकांच्या वरती असतं. तुम्ही बघत असाल काही काही लोक खूप सिनियर विपश्यी साधक असतील किंवा खूप पुण्यवान असेल, खूप त्यांच्या कुशल कम्म जास्त असेल, ठीक आहे, ते चमकू लागतात. ओके, त्यांच्या चेहऱ्यावरती तेज असतं, एक प्रसन्नता असते असं बुद्ध सांगतात.
आता खूप महत्वाचं आहे, खूपच महत्वाचं आहे हे दोन लाईन. अस्स मूळ हो कालं करोती. मूळ हो म्हणजे काय? जो आता होशमध्ये नाहीये, ठीक आहे, होशमध्ये नाहीये. अस्स मूळ म्हणजे आता होशमध्ये आहे, अस्स मूळ म्हणजे होशमध्ये आहे. कालं करोती असं म्हणतात की मरत असताना होशमध्ये असलं पाहिजे, ठीक आहे. ते आपण पुढे बघू का. अस्स मूळ कालं करोती, मरताना त्याच्या चित्तावर, त्याच्या शरीरावर कुठल्या संवेदना होत आहे हे त्याला कळतात आणि तो त्याच्या मृत्यूला बघतो. अस्स मूळ कालं करोती, तो होशमध्ये असतो, मरत असताना होशमध्ये असतो, झोपेत जात नाही. तो खूप लोक जे Vipassana ला गेलेले असतात किंवा VIPASSANA करत असताना, ध्यान करताना त्यांचा जीव जातो, ते कारण की ते होशमध्ये असतात, बरोबर, त्या संवेदना ते बघत असतात. अशा प्रकारे अस्स मूळ कालं करोती. नंतर उत्तरी अपटी विज्झंतो ब्रह्मलोक उपगो होती. वा, साधुकार आहे. जेव्हा एखादा व्यक्ती ह्या लेवलपर्यंत पोहोचतो, अशा प्रकारे ध्यान करतो, तर तो मेल्यानंतर ब्रह्मलोकामध्ये उत्पन्न होतो. ठीक आहे, 16 प्रकारचे ब्रह्मलोक आहे. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा करता, 4 प्रकारच्या ब्रह्मलोकामध्ये तुमचा जन्म होतो आणि तुमचं तिथे आयुष्य कल्प कल्प असतो. कल्प कल्प खूपच मोठं आयुष्य असतं. खूप सारे बुद्ध होऊन जातात त्या वेळामध्ये. ठीक आहे, कल्प कल्प आयुष्य असतं त्या व्यक्तीचं, कल्प खूपच खूपच मोठं. आता सांगायला गेलं तर कल्प खूप मोठा आहे, म्हणजे हजारो लाखो करोडो वर्षांचा त्याच्यामध्ये समय येतो, असा कल्प आहे. आपण बघू कल्प म्हणजे काय. बऱ्याचदा कल्प शब्द आला तर एक कल्प म्हणजे काय, आपण एक मी साधं उदाहरण देतो जे बुद्धांनी सुद्धा सांगितलं आहे. आपण 1 किलोमीटर लांबीचा, मी 1च किलोमीटर पकडतो, ते 7 योजन आहे. 1 किलोमीटर लांबीचा, 1 किलोमीटर रुंदीचा आणि 1 किलोमीटर खोल असा एक आपण खड्डा खणला. ठीक आहे, 1 किलोमीटर लांबीचा, 1 किलोमीटर रुंदीचा, 1 किलोमीटर खोल, त्याच्यामध्ये आपण भरली काय, मोहऱ्या, राई भरली, पूर्ण भरली, पूर्ण भरली त्या याच्यामध्ये. ओके, ठीक आहे. बघा, इमॅजिन करा, 100 वर्ष झाले तर एक दाणा काढायचा, 200 वर्ष झाले तर दुसरा काढायचा, 300 वर्ष झाले तर तिसरा काढायचा. ठीक आहे, जेव्हा ह्या सगळ्या मोहऱ्या राई आपण त्या गड्ड्यातनं, त्या खड्ड्यातनं काढल्यात, तेव्हा जाऊन कुठेतरी एक कल्प होतो असं आपण पकडूया. ठीक आहे, हे आहे एका कल्पाचं प्रमाण. इतके वर्ष लागतात एका कल्पामध्ये. आणि एक असंख्य येतो म्हणजे काय, एक असंख्य म्हणजे एकावर 140 शून्य तितके वर्ष.
एकावर 140 शून्य तितके वर्ष, 4 असंख्य 1 लाख कल्प. ठीक आहे, 4 असंख्य 1 लाख कल्प इतका वेळ लागला सुमेध बोधिसत्वाला सम्यक संबुद्ध व्हायला, बुद्ध व्हायला. ठीक आहे, इतका मोठा हा काळ आहे. आणि विचार करा तुम्ही मी किती वर्ष वर्ष किती कल्प आपण जन्म घेत आहोत, मरत आहोत, जन्म घेत आहोत, मरत आहोत. कधी अपायभूमीमध्ये असो, कधी मनुष्यामध्ये असो आणि कदाचित आपण देवता लोकांमध्ये असो, वर खाली वर खाली वर खाली चालू आहे. ठीक आहे, इतक्या वर्षांपासून. ठीक आहे, अशा प्रकारे हे होतं मेत्ता करण्याचे 11 फायदे. संपन्न उपासक उपासिका, आपण या ठिकाणी आलात, आपण रोज व्हिडिओ बघत आहात, खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिक्रिया येत आहेत, लोकांना खूप मदतसुद्धा होत आहेत. हाच एक छोटासा उपक्रम, छोटासा हेतू आमचा आहे की शुद्ध रूपाने धम्माचा प्रसार प्रचार व्हावा. नक्कीच कुठे एखाद दोन शब्दाचा कदाचित अर्थ थोडा वेगळा आला असेल किंवा तितका ॲक्युरेट नसेल, तेवढा फार उणीवा असू शकतात, पण हेतू शुद्ध आहे. लोकांपर्यंत जास्तीत जास्त संख्येमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, आपण सुद्धा ह्या व्हिडिओला शेअर करावा आणि याला आपण चांगल्या प्रकारे समजून आपण याला कसं आचरण करू शकतो हा आपला मुख्य हेतू असला पाहिजे. अजून खूप छान छान सुत्त आहेत, खूप छान छान कथा आहेत ज्याला आपण आता हात लावला पाहिजे, शिकलात पाहिजे. आता वेळ आलेली आहे. आपण खूप वर्षांपासून तेच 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 परत परत ऐकत आलेलो आहोत. खूप मोजकेच भिक्षू संघ आहेत किंवा उपासक मंडळी आहेत जे काहीतरी नवीन जे त्रिपिटकामध्ये आहेत, जे बुद्धांनी आपल्याला दिलं आहे ते आणत आहेत आणि ते शिकणं, त्याला त्याचं संगोपन करणं हेच आपलं काम आहे. संगायन करायचं आहे आपल्याला, जे आपण या ठिकाणी करत आहोत. आणि बुद्धांचा जो मूळ धम्म आहे, जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, सील समाधी पय्या, त्याच्यावरती आपण कशा प्रकारे चालतोय, आचरण करतोय हे तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं की अशा प्रकारे परियत्ती शिकणं आहे. परियत्ती काय? थेरी. आपण ही थेरी आहे, बरोबर? हे आपण शिकतोय, समजतोय, वाचन करतोय किंवा पाठ करतोय, पण परियत्ती तेवढीच महत्त्वाची आहे. समत VIPASSANA तेवढंच महत्त्वाचं आहे. दान शील हे तेवढंच महत्त्वाचं आहे, हे सुद्धा विसरता कामा नये. या वर्षावासाच्या काळामध्ये आपण सगळे खूप चांगल्या प्रकारे उपोसथाचं पालन करत आहेत. ठीक आहे, उपोसथ करून आपण खूप सारे कुशल कर्म करत आहोत. कुशल कर्म केल्यानंतर अशाच प्रकारे आपल्याला मेत्ता करायची आहे, नंतर पुन्हा वितरण करायचं आहे, पुन्हानुमोदन करायचं आहे. आपण या ठिकाणी आलात, आपल्याला व्हिडिओ कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपण पालीवरती एक कोर्ससुद्धा आणणार आहोत, खूप छान छान सुत्तांना हात लावणार आहोत. पालीच्या कोर्सला कुठल्याच वयाची आणि कुठल्या शिक्षणाची अट नसेल. बऱ्याच ठिकाणी आपण विद्यापीठांमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, तर त्याला एक शिक्षणाची अट असते, 10वी 12वी वगैरे वगैरे. आपल्याकडे असं नाही, सगळ्यांना धम्म शिकता येईल, चांगल्या प्रकारे शिकता येईल. म्हणून मी असा एक उपक्रम, असा एक ऑनलाईन उपक्रम आणणार आहे, एक कोर्स असा आणणार आहे जो लवकरच येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला मी यूट्यूबवरती शेअर करेल.
शक्य असेल तर आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. लवकरात लवकर आपण खूप छान छान सुत्त शिकणार आहोत. तुम्हाला जर या चॅनलची मदत होत असेल तर इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा, मला सुद्धा मेत्ता द्या. आज आपण जे काही पुण्य कमवलं आहे ते आपण इतरां सगळ्यांसोबत हे पुण्य वितरण करूया. ज्यांनी आपल्याला धम्म सांगितला, धम्म दिला, त्या सगळ्यांना आपण हे पुण्य देऊया. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. कायावाच्या मनाद्वारे जर काही अकुशल कर्म घडत असेल तर बुद्ध धम्म संघ आम्हाला क्षमा करो, देवता आमची रक्षा करो, धम्म आमची रक्षा करो. ह्या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. सगळ्यांना निर्वाण सुख लाभो. साधू साधू साधू.